तर
होय.
<laughs> काय? हा, काय काय? हॅलो एव्हरीवन. तर आता आमचे जेवण म्हणजे भांडेवाली येते, सगळं ओटा बिटा आवरून झालं मस्त, एक दोन रील काढल्या आणि आता आम्ही रिलॅक्स बसलो. तर आत्ता मला एक पार्सल रिसीव्ह झालं मस्त. आज असे दोन पार्सल रिसीव्ह झाले आहे. तर आज एक पार्सल रिसीव्ह झालं, पहिले आपण त्याची अनबॉक्सिंग करू. एक तर अनबॉक्सिंग केलेलीच आहे, एकाची करू. तर मला एक पार्सल रिसीव्ह झाले आहे पुण्यावरून, तर आपण आता याची अनबॉक्सिंग करू, ठीक आहे. वा, किती सुंदर आहे पहा, मस्त पिंक कलरचा, पिंक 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 आहे ना, छान. आता मी याला वेअर करन मस्त. आणि याच्यावरची आलेली आहे ओढणी, याच्यावर आली मस्त ओढणी आणि पैजामा. सुंदर आली आहे. एक हा पैजामा आहे आणि आली आहे खूप सुंदर अशी, याच्यावर छान लेस आहे, नेटची ओढणी आहे आणि खूप सुंदर अशी, खूप सुंदरसं वर्क आहे. वाव, किती सुंदर लेस आहे, वाव. आणि हे मला रिसीव्ह झालं आहे पुण्यावरून, नेहा पटिले यांच्या बुटीकवरून. तुम्हाला मी ॲड्रेस दाखवतो, कार्ड आहे आपल्याकडे छानपैकी. मस्त पुण्यावरून एक रिसीव्ह झाला आहे, नेहा पटिले, त्यांना तबू म्हणतात. त्यांचं एक पुण्यामध्ये खूप छान असं बुटीक आहे आणि खूप सुंदर सुंदर असे त्यांच्याकडे खूप छान छान असे एकदम मस्त डिझायनर कुर्ती, साडी सगळं काही आहे.
तो हाय गाइस, अब मैं जा रहा हूँ को लाने सिटी में और आप लोगों को भी बहुत सारी चीज़ें मेरे को बताना है, ठीक है. तो आप देखते रहिए, मेरे साथ जुड़े रहिए. ये देखो पीछे कौन खड़ा है, वो देखो.
तर आता आम्ही चाललो मार्केटले. ज्या कॅमेऱ्यानं मी शूट करून आली ना, त्याच्यातून डेटाच नाही घेता येऊन राहिला मोबाईलमध्ये.
पुढे हा सध्या म्हणजे ट्रायल बेसवरच आहे तो आता.
फक्त शूटिंगच चालू आहे म्हणून.
तर आता मी याच्यावर आता प्रयोग केले, पण ते काही जमले नाही आपल्याला. तर मग आता आम्ही त्या शॉपमध्ये चाललो जिथून घेतला होता ना कॅमेरा, की बा याच्यामध्ये काय आहे बा, अशी सेटिंग कोणती आहे की ज्यानं बा याच्यातले डेटा आपल्याला मोबाईलमध्ये घेता येईल. आणि तिथून मला आज मगाशी जो ड्रेस आला तो एक अल्टर करायचा आहे, तो पण अल्टर करून घेतो. आणि आज थोडंसं वेगळं काही आम्ही व्हिडिओ बनवणार होतो, पण आता खूप वेळ झाला आहे म्हणून आता बनवणार नाही, तर आता उद्या बनवणार आहे, आहे ना. आणि आज सासरे बुवांना काहीतरी काम सांगितलं आहे यायले, तर ते कंप्लीट करणार आहे आज मिस्टर सारंग सोनवणे. कोणतं काम सामान काय कोण कोण?
कोण कोण? हा ना, मी बोलून राहिलो.
हा ना, नाही का असं ब्लॅक झाला. हा, कोण कोण म्हणते तुम्ही? मिस्टर सारंग सोनवणे आपल्या सासऱ्यांचं काम ऐकणार आहे.
हा, कोण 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 सासऱ्याचे कामं ऐकते मला कमेंटमध्ये सांगा.
<laughs> जावई आहे ना हे सारंग सर, जावई एकदम लाडाचे जावई आहे माझ्या पप्पाचे.
जेवढे कामं मी ऐकतो कोण. हा,
हो, लयच लाडाचे आहे. जर त्यानं काही म्हटलं यायनं ऐकलं नाही तर फुगून बसते. <laughs> येस, माय पप्पा ना म्हणते काही मागितलं आणि काही आपण द्यायला वेळ झाला किंवा नाही देण्यात आलं किंवा आपल्या जवळ थोडं लेट झालं तर फुगते ते माय पप्पा लहान लेकरासारखे. आता लहान लेकरूच आहे ना.
बरोबर आहे. तर अशी गोष्ट आहे ते की ते मला काहीतरी वेगळंच मागते दरवेळेस, आणि मी एवढं कन्फ्युज होतो की काय करा आता.
<laughs> बरं आता जाऊ दे, पहिले कूलरची सोय लावून देतो पप्पाची, आहे ना. चल.
हा.
हो ना. आज आमच्या इकडे
आम्ही आलो होतो इकडे ते कॅमेऱ्याच्या विचारासाठी, पण जिथून कॅमेरा घेतला ते म्हणे आम्हाला एवढं टेक्निकल माहीत नाही म्हणे, याच्यातलं म्हणे जे वापरतात त्यांना विचारून घ्या म्हणे. पण मग मी मग मला सगळं टेक्निकल म्हणजे माहीत असते. मग मी सर्च केलं आणि मग मी बरोबर याच्यातले व्हिडिओ वगैरे घेतले आणि एडिट केले.
तर आम्ही आता गुरुसाठी सईसाठी टोप्या घेतल्या या काकाजवळून. द्या काका द्या.
आम्ही या काकांजवळून टोप्या घेतल्या दोन, मी मागच्या वेळेस पण घेतली होती. आणि कसं आहे, मला असे दिसले की नाही असे वयस्कर माणसं, लहान लेकरं, तर मग मी जितक्याची म्हणते तितक्याची वस्तू घेऊन घेत असतो. तिचे पप्पा म्हणते तू तर बस म्हणते तेवढे पैसे सारं दानच करतो, पण नाही, ते बिचारे एवढं याच्यात उन्हात तान्हात उभे राहून करते. आज भले सावली असो, पण ते म्हणे करा लागते म्हणे बाबा, म्हणे काय नातू वगैरे आहे त्यांना, घरचे सगळेच कामावर जाते, ते पण बिचारे टोपी विकते. मस्त मी दोन टोप्या घेतल्या 180 नाही हा 190 रुपयाच्या. मी जे का भावटाव केला नाही, मी गरिबाकडनं भावटाव करतच नसतो. आणि मस्त वाटलं. त्याच्यानंतर कंगे वंगे घेतले. त्याच्यानंतर अल्टर केला ड्रेस मी. नेहमी अर्जंटवालीतूनच करत असतो गाऊन बाऊन ड्रेस ब्रेस, कारण भारतीचं घर खूप दूर आहे, झाले काही परवडत नाही मला.
3.5 फुट का होता है, उसका तैयार है ना.
तर आम्ही आलो होतो कूलर घ्यायसाठी. कूलर पाहिला, हे दादा ते कूलर जोडून राहिले. म्हणजे आम्ही तो काय म्हणतो त्याला असं हे करून घेतला, तो काय म्हणतो त्याला, असेंबल करून हा कूलर घेतला आम्ही घरच्यासाठी. चांगल्या क्वालिटीचा आहे, मशीन बिशीन चांगली किट आहे. तर छानपैकी दादा त्याची फिटिंग करून राहिले.
तर आम्ही घेतला आता कूलर. आता आम्ही चाललो घरी घेऊन, म्हणजे कटलेवाला सांगितलं, कटलेवाला पोहोचल. पप्पा लय खुश होईल, मम्मी पण, कारण खरंच तो कूलर मी आणला होता ऑफिसमधून, पण तो आता कामातून गेला, सडला तो, त्याची पाती तुटली. गुरुची भीती वाटते, लेकरं घरी राहते, आपल्याला तर सोय करणं आहे. आणि घरी तर आईबाबासाठी कूलर आहेच ऑलरेडी. तर तो आता आमचा जो होता जुना कूलर AC लावायच्या अगोदर, तो आता चांगलाच आहे, फक्त त्याला आता झटक झुटक करून आणि त्याच्या ते काय म्हणते ते घासफूस भरून तो लावून देईन आता बाबाला मस्त. बाबाला दोन कूलर घेऊन दिले होते. घरात आमचा मोठा कूलर आहे, तो लावून देईन मस्त आता. पप्पाच्या इथला सडला होता, आता तो घेतला तर नवीन चालू आहे बनवून, दादा बनवून राहिले असेंबल. बस आता आम्ही निघतो. चला, आम्ही हा पिंक कलरचा कूलर घेतला. आता चला, आता चला, आता कूलर चालला घरी.
तू क्या कर रहा है ना, उसके बहुत बातें करता है.
कूलर चालला आता घरी. आम्ही पण जातो आता घरी. चला, आज पप्पा घेते थंडी थंडी हवा. हा ठेवला टब. तर कूलरच्या निमित्त जावयानं घेतली सासूबाईची आवडती जिलबी. माझ्या मम्मीले लालवाली जिलबी आवडते, तिले खव्याची मेव्याची नाही आवडत.
तर असा घेतला कूलर आणि तिचे मग बटनची फिटिंग होती, करायची होती, सगळी बिघडलेली होती. कारण तुम्हाला माहिती आहे, मग माझ्या मम्मीचं घर लई आता खराब झालं आणि ते सगळं ते काम थोडंसं बिस्कटेल आहे. आता मम्मी पूजा करून राहिली कूलरची, पप्पा पण आहे तिथं. तर कूलरची पूजा झाली, पप्पाला तर कूलर चालू करायची घाई तर पा किती आहे. आणि चांगलं आता मस्त थंड थंड गरमी, कारण लयच गरम होऊन राहिलं. तुम्हाला तर माहिती आहे विदर्भातली ऊन. आता नवीन कूलर आला, माझी सई तिथंच आहे, गुरु तिथंच आहे दिवसभर. हे माझ्या मम्मीचं पप्पाचं छोटंसं घर आहे. आणि असा माझ्या आजचा ब्लॉग आहे. तर जावयानं घेऊन गेला सासू बुवाले कूलर, सासरे बुवा खुश. असा आता माझ्या आजचा ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला माझ्या आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे पहा, माझ्या अंदरून घर पाहून घ्या अजून एक वेळा मम्मीचं, जिथं मी आयुष्याचे 28 वर्ष काढले. जिलेबी होती, मम्मी जिलेबी देऊन राहिली होती सगळ्याले. आणि पहा, आता मम्मी चालली आता ते कूलरवाल्या दादाला जिलेबी द्यायला. हा पहा आमचा गुरु काय करूला, पाणी पिऊन राहिला.
बम्माश आहे हा, खूपच बम्माश आहे. मम्मी दिवसभर त्रास देते. ह्या सईच्याच गाड्या आहे घरी. हा पाळणा आहे गुरुचा आणि मस्त झालेला आहे आता छानपैकी. आता आम्ही निघतो थोड्या वेळात घरी. आणि कसा वाटला माझ्या ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.